अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उमरेड नगरपालिकेच्या राजकारणामध्ये अं, मोठी उलथापालथ झाल्याचे दिसून येते. भारतीय जनता पक्षाचे जे दावेदार होते प्रबळ दिलीपजी सोनटक्के यांनी बंडाळीचा पवित्रा घेत शिंदे गट शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेत आपली नवीन फळी उभी केली आहे आणि यावेळेस तिरंगी लढत होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे.
केली बंडाळी करण्यासाठी मला मजबूर केलं भाजपने. मी बावीस ते पंचवीस वर्षाचा एक निष्ठ कार्यकर्ता, निष्ठावंत पक्षाचा कार्यकर्ता, आज आलेल्यांना, बाहेर राहणाऱ्यांना, गडचिरोलीचं वास्तव्य, नागपूरचं वास्तव्य करणाऱ्यांना या भाजपवाल्यांनी तिकीट दिली आणि तिकीट, माझा आरोप आहे, तिकीट यांनी विकल्या गेली. त्याच्यामुळं मला बंडाळी करण्याची गरज भासली, म्हणून मी शिवसेनेचे धनुष्यबाण, शिंदे गटाचे धनुष्यबाण स्वीकारले आणि मी ताकदीनं सर्व पंचवीस उमेदवार, पंचवीस ते सत्तावीस उमेदवार जे काही माझे जुळले आहेत त्यांच्यासोबत मी ताकदीनं इलेक्शन लढणार आणि शिवसेनेचा झेंडा या नगरपालिकेमध्ये फडकवणार आणि नगरपालिकेमध्ये असं काम करणार की ज्या आतापर्यंत जे नाही घडलं, जो करप्टेड, जो आपण मागील पाच वर्षामध्ये जो काही करप्शन झालं होतं, कोणी ठेकेदार झाले होते, अशा पद्धतीचे आमचं काम होणार नाही. माझ्या नेतृत्वात, माझ्या मिसेसच्या नेतृत्वात, आमच्या पक्षाच्या नेतृत्वात, शिवसेनेच्या नेतृत्वामध्ये असं काम घडवू की उमरेडवासियांना बोलण्याचा आम्ही कोणत्याच प्रकारचा एक चान्स देणार नाही.
पुढची काय भूमिका असेल आपली?
आता आमच्या सध्या जवळपास अठरा ते वीस सीटा बी फॉर्म आम्हाला लाग लावलेले आहेत. आता फॉर्म किती स्टँड होते त्याच्यावर आम्ही पूर्ण आणि काही जे काही अजून अपक्ष लोक असतील आम्ही आपल्यासोबत घेऊन त्यांना पूर्णपणे सत्तावीस सीटा लढवण्याची आमची मानसिकता आहे. माघार घेण्याचा प्रश्नच नाही. माघार ज्यांनी बोलणार असेल तेच माघार घेतील. दिलीप सोनटक्के हा माघार हटणारा प्राणी नाही.
काय भूमिका असेल पुढे आपली?
भूमिका माझी काय, शिवसेना, शिवसेनेच्या याच्यामध्येच आपण सर्व काम करणार आहे. शिवसेना, आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांच्या बाकी तुपाने साहेब आहेत, बाकी वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही नगरपालिका निवडणूक जिंकून, नगरपालिका निवडणूक जिंकल्यानंतर आम्ही जनतेला विचारून जनतेच्या विकास कामाची त्यांच्या त्यांच्यातून फीडबॅक घेऊन आम्ही ते विकास करणार. आम्ही जनतेच्या संबंधात राहू, जनतेच्या संपर्कात आम्ही नेतागिरी नाही दाखवणार. आम्ही एक आम आदमी म्हणून जनतेवर रस्त्यावर राहणारा व्यक्तिमत्व म्हणून मी दिलीप सोनटक्के, मी माझ्या मिसेसला घेऊन तसंच चालेल, माझ्या कार्यकर्त्यांना तसंच घेऊन चालेल आणि शिवसेना पण रस्त्यावर उतरून तेच कामं करल जे कुण्या नेत्याला किंवा नगरसेवकाला गालबोट लागणार नाही या पद्धतीचं आम्ही काम करणार.
शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत. अं, भाऊ, आपण हे सगळं कसं जोडवून आणलं आज या ठिकाणी?
आणि कसा हा एक सगळं योगायोग राहतो. राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून जो आम्ही झंझावात विकासाचा लावलेला आहे व आपल्याला सांगू इच्छितो, उमरेड नगर परिषदमध्ये या पहिले सुद्धा शिवसेनेचे चार ते पाच नगरसेवक निवडून आलेले होते, पण हा जो समीकरण जोडला, आम्ही आमच्या तयारीला लागलेलो होतो, पण म्हणतात ना, पक्ष मजबूत आणि पक्षवाढीसाठी कुठेतरी योगायोग लागतो. आज शालिनीताईंच्या माध्यमातून आम्हाला एक अनुभवी नेतृत्व या ठिकाणी नगर परिषदमध्ये नेतृत्व करण्यासाठी मिळालं, हे आमचं शिवसेनेचं आम्ही खूप मोठी ताकद समजतो. आणि दिलीप भाऊच्या माध्यमातून संघटनात्मक जी त्यांना जाण होती, त्या, त्या संघटनात्मक माध्यमातून आणखी एकदा शिवसेना खूप मोठी ताकद मिळेल व नगर परिषदमध्ये, उमरेड नगर परिषदमध्ये निश्चितपणाने शिवसेनेचा भगवा आणखी त्याच मोठ्या डौलाने फडकेल, हा एक त्या ठिकाणी विश्वास धरतो. हिंदू देश सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो, जय भवानी. कोणाला रे कोणाला, बोला कोणाला रे कोणाला, जय भवानी.